नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदे यांच्या नेत्याची, बड्या मंत्र्याची होणार हकालपट्टी. भाजपच्या विरोधात गेल्याने हा महत्त्वाचा निर्णय घेण्याची एकनाथ शिंदे तयारी दाखवत असल्याचं राज्याच्या राजकारणात बोललं जात आहे. मित्रांनो, नेमकं घडलंय काय प्रकरण, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रांनो, शिंदे गट शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी भाजप नेत्यांना टार्गेट करणं सुरू केलंय. आता पुण्यातील राजकारणात राजकारण तापलं असून पुणे शहरातील जैन बोर्डिंग जमीन वादावरून धंगेकरांनी केंद्रीय मंत्री आणि भाजप नेते मुरलीधर मोहोळांना अडचणीत आणलंय. मुरलीधर मोहोळ यांनी कोट्यवधीच्या जमीन घोटाळा केल्याचा आरोप शिंदे सेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी केला आहे. त्यामुळे स्थानिक भाजप नेते नाराज झाले आहेत. याबाबत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत तक्रार देखील केली आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणी दखल घेणार असून धंगेकर यांची हकालपट्टी करणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. हकालपट्टी होणार असल्याची बातमी येताच रवींद्र धंगेकर यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. याबाबत एकनाथ शिंदे यांच्याशी बोलणार आहेत. मी कोणत्याच भाजपच्या नेत्याला टार्गेट केलं नाही. ज्या ज्यावेळी पुणे शहरात अशा घटना घडतील त्यावेळी कार्यकर्ता म्हणून, पुणेकर म्हणून मी बोललेच पाहिजे. पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. गुन्हेगारी असेल तर सुरक्षा व्यवस्था असेल, यावर आपण सत्ता ज्याच्याकडे आहे त्यांनाच जाब विचारला पाहिजे, असं देखील ते म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला यावर काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.